फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
नमस्कार. सध्या आमी आसात मोरजे दर्यादेगेर आनी मोरजे दर्यादेगेर जेन्ना पर्यटन हंगाम आसतात तेन्ना व्हडा प्रमाणान देश विदेशातील पर्यटक येतात. त्या पर्यटकां खातीर जे थळावे नागरीक आसूं येत, थळावे वेवसायीक आसूं येत, मागीर सगळ्या प्रकारचे कपडे, दुकानां, फिशर, आमचे जे सुपर मार्केट आसूं येत, दुकानां आसूं येत, नुस्तेकार आसूं येत, पायलट, टॅक्सी हांकां वेगवेगळ्या पद्दतीन बिजनेस मेळत आसतात, थोड्या प्रमाणान वेवसाय मेळटा. आनी हे पर्यटक येताना जे आमच्या दर्यादेगेर स्वच्छता आसपाक जाय, तांकां सोयी सुविधा आसपाक जाय, त्या सोयी सुविधांचेर सरकार दुर्लक्ष करता अशें दिसून येता. दर वर्सा सरकार व्हडा प्रमाणान लाखो न्हय तर करोडो रुपये खर्च करून टेंडरां स्वच्छता मोहीम उबारपा खातीर काडटात आनी ताचो कसो गैरफायदो वता जाता हाचोय आमी अनेक वेळा तक्रारी वयल्यान दिसून येता. आयज आमी मोरजे दर्यादेगेर पळयतात तर दर्यादेगेर व्हडा प्रमाणान कचरो साचलेलो आसा, गार्बेज साचलेली आसा, ती वेळार कित्याक साफ करिना? आतां पर्यटन हंगामय सुरू जाला, पर्यटक येतात आनी अशे पर्यटकाक जर चलान वयतना अडचणी येवं येता. बरी व्हडली व्हडली लांकडां हांगासर लागलेली दिसून येता आमकां, वेगवेगळे जळाऊ लांकडां हांगर दर्यासून येतात. ताची स्वच्छता मोहीम खंय तरी उबारपा खातीर सरकार आनी पर्यटन खातें कमी पडटा की काय अशें दिसून येता. सरकारान हाचेर बेगोबेग लक्ष दिवन ही स्वच्छता मोहीम बरी राबोवची आनी पर्यटकांक ह्या बिचाचेर जे गैरसोयी आसात, मागीर चेंजींग रूम आसूं येत, पार्किंग सोयी आसूं येत किंवा पिवपाच्या उदकाची सोय आसूं येत, हाचेर सरकारान लक्ष दिवन ह्या पर्यटकांक सगळ्या प्रकारचे सोयी सुविधा उपलब्ध करचे अशें ह्या माध्यमांतल्यान आमी मागणी करता. हांव निवृत्ती शिरोडकर.